2019च्या विधानसभा निवडणुकांनंतर शिवसेना हा पक्ष कायम न्यूजमध्ये राहिला. त्याची विविध कारणं होती. पहिलं म्हणजे त्यांनी महाविकास आघाडी जॉईन केलं, दुसरं म्हणजे एकनाथ शिंदेंनी बंडखोरी केली आणि क्लेम केला की त्यांची शिवसेना आहे. इलेक्शन कमिशनने देखील त्यांना चिन्ह पक्षाचं आणि नाव दिलं आणि ती केस सुप्रीम कोर्टात गेली, तिथं ती प्रलंबित आहे. त्यात चंद्रचूड जे आपले CJI होते, चीफ जस्टिस ऑफ इंडिया, त्यांची बदली झाली, पण त्या केसचा काय अजून निकाल लागलेला नाहीये. या सगळ्यात मात्र उद्धव ठाकरेंची खूप हेळसांड झाली, त्यांना खूप क्रिटिसिझम झेलावं लागलं. एकीकडे त्यांचे जे समर्थक म्हणत होते की तुम्ही काँग्रेसबरोबर जाऊन चूक केली, ते तर त्यांच्या विरोधात होतेच, पण आत्ता झालेल्या विधानसभा निवडणुकीत देखील त्यांना खूप मोठं यश संपादन करता आलं नाही. काही लोकांचं म्हणणं होतं की महाविकास आघाडीचं सरकार येईल आणि उद्धव ठाकरेच मुख्यमंत्री होतील, पण तसं कोणतंही चित्र आपल्याला बघायला मिळालं नाही. पण यातून उद्धव ठाकरे संपले का किंवा शिवसेना संपली का असा प्रश्न निर्माण होतो. याचं मात्र उत्तर आपण थोडंसं शोधण्याचा प्रयत्न करू या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आकाश खांडके आणि तुम्ही पाहताय Just Politics. आपल्याला हे समजून घेतलं पाहिजे की महाराष्ट्राचं किंवा आपल्या देशाचं एकंदरीत राजकारण हे खूप कॉम्प्लेक्स आहे. असं कुठलाही पक्ष एक निवडणूक हरला, दोन निवडणुका हरल्या म्हणून तो संपतो असं होत नसतं. त्याच्या मागे खूप वेगवेगळे फॅक्टर्स वर्क करतात, खूप वेगवेगळे कंगोरे आहेत या गोष्टीला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा जो पक्ष आहे, आपण बघितलं असेल तर लोकसभेत त्यांनी खूप चांगलं यश संपादन केलं, त्यांना 9 लोकसभा सीट मिळाल्या. हे समजून घेतलं पाहिजे की पक्ष फुटल्यानंतर, चिन्ह गेल्यानंतर, नाव गेल्यानंतर 9 सीट निवडून येणं आणणं ही चेष्टा नव्हती, हे खूप सोपं काम नव्हतं. त्यातून देखील उद्धव ठाकरे उभे राहिले, त्यांनी ते केलं. पण त्याची निगेटिव्ह साईड एवढीच झाली की त्यातून जो कॉन्फिडन्स आला त्यात त्यांना असं वाटलं की विधानसभा निवडणुका देखील ते ओढून नेतील, पण तसं झालं नाही. इथे त्यांना 20 सीटांवरच समाधान मानावं लागलं. त्याला मात्र भरपूर फॅक्टर आहेत, त्यात जायला नको की सीट शेअरिंगमध्ये काय झालं किंवा त्यांचे इंटरनल कॉन्फ्लिक्ट काय होते, तो आजचा मुद्दा नाहीये. पण यातून एक गोष्ट नक्की आहे की शिवसेना संपलेली नाहीये, उद्धव ठाकरे संपलेले नाहीयेत, आदित्य ठाकरे संपलेले नाहीयेत. ते परत एकदा मुसंडी मारू शकतात आणि पूर्ण फोर्सनं जर त्यांनी काम केलं तर ते आपलं राजकारणात परत एकदा छाप सोडू शकतात. बाळासाहेब ठाकरेंनी जे केलं, त्यांनी हिंदुत्वाचा मुद्दा उचलला, त्यांनी मराठी माणसाचा मुद्दा उचलला, हे सगळं करून त्यांनी लोकांचे प्रश्न मांडले. आता कदाचित आता उद्धव ठाकरेंना तेच करायची गरज आहे. गद्दारी, लाचारी, खोके, भ्रष्टाचार या गोष्टींच्या पलीकडे गेलं पाहिजे आणि ते मुद्दे बाजूला ठेवून त्यांच्यावर अन्याय झाला का नाही हे बाजूला ठेवून लोकांचे प्रश्न मांडले पाहिजेत. येत्या 5 वर्ष जर त्यांनी ते केलं तर नक्कीच मला वाटतं की लोक त्यांना साथ देतील, शिवसैनिक त्यांच्याबरोबर उभे राहतील आणि पुढच्या निवडणुकीत मात्र चित्र काहीतरी वेगळंच बघायला मिळेल. तुम्हाला आमचे व्हिडिओज कसे वाटतात हे आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.